मित्र हो, नमस्कार. मी Motiram Aware आणि स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या अर्थविषयक व्हिडिओमध्ये. मित्र हो, आपण बिटकॉइन ही संकल्पना ऐकलेली असेल किंवा त्याबद्दल वाचलेलं असेल. मित्र, ही संकल्पना दोन हजार नऊ मध्ये सातोशी नाकामोटो यांनी अस्तित्वात आणलेली होती. तेव्हापासून हे आभासी चलन म्हणून बिटकॉइन अस्तित्वामध्ये होतं. जेव्हा बिटकॉइनची सुरुवात झाली दोन हजार नऊ मध्ये, तेव्हा बिटकॉइनची किंमत खूप कमी होती. परंतु त्या काळामध्ये ज्यांनी बिटकॉइनमध्ये गुंतवणूक केली, बिटकॉइनवरती विश्वास ठेवला, त्या लोकांचे त्याचं जे मूल्य होतं ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बिटकॉइनची किंमत नंतर वाढली. नंतर ती कमी पण झाली, परंतु जेव्हा शोध लावला गेला होता दोन हजार नऊ मध्ये, त्यापेक्षा आज त्या बिटकॉइनची किंमत कितीतरी पटीने जास्त आहे. अशाच प्रकारे परंतु भारतामध्ये मात्र या बिटकॉइनमध्ये गुंतवणूक करण्याच्या बाबतीमध्ये गुंतवणूकदार लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रम होता. त्याचं कारण असं होतं की भारतामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेने, भारतीय अर्थमंत्र्यांनी या बिटकॉइनमध्ये गुंतवणुकीसाठी मान्यता दिलेली नव्हती किंवा त्याचे रूल्स अँड रेग्युलेशन्स खूप वेगळे होते मित्रांनो. म्हणून भारतीय लोकांनी बिटकॉइनमध्ये गुंतवणूक केली नाही. परंतु ज्या ठिकाणी जिथल्या शास शासनाने किंवा जिथल्या त्या ठिकाणच्या स्थानिक जी बँक होती त्या बँकेने जर अशा अर्थव्यवस्थेला बिटकॉइनमध्ये गुंतवणूक करण्यास मान्यता दिलेली होती, त्या ठिकाणच्या गुंतवणूकदारांनी मात्र बिटकॉइनमध्ये गुंतवणूक करून खूप मोठ्या प्रमाणामध्ये नफा कमवलेला आहे. आता ज्याप्रमाणे जगभरामध्ये बिटकॉइन आहे, त्याचप्रमाणे भारतामध्ये हे जिओ कॉइन अस्तित्वामध्ये येत आहे किंवा Ambani family Jio coin launch करण्याच्या तयारीमध्ये आहे. नेमकं आता जिओ कॉइन लॉन्च केल्याच्या नंतर जिओ कॉइनची किंमत किती असेल, जिओ कॉइनमध्ये गुंतवणूक करणे योग्य असेल की अयोग्य असेल, त्याचप्रमाणे जिओ कॉइनच्या संदर्भामध्ये गुंतवणूक करण्याच्या अनुषंगाने भारतीय रिझर्व्ह बँकेचे काय रूल्स अँड रेग्युलेशन्स असतील, भारतीय अर्थ मंत्रालयाचे काय रूल्स आणि रेग्युलेशन्स असतील, या बाबतीमध्ये आणखीन शासनामार्फत किंवा केंद्र शासनामार्फत तशा कुठल्याही प्रकारचं स्पष्टीकरण आणखीन देण्यात आलेलं नाही. परंतु जेव्हा जिओ कॉइन भविष्यामध्ये लॉन्च होईल तेव्हा संपूर्ण गुंतवणूकदार भारतीय लोकांनी ह्या सर्व बाबींचा विचार करून की भारतीय रिझर्व्ह बँक नेमकं या गुंतवणुकीच्या संदर्भामध्ये काय म्हणते, की ज्याप्रमाणे बिटकॉइनमध्ये गुंतवणूक करण्याच्या संदर्भामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेने किंवा आभासी चलनामध्ये गुंतवणूक करण्याच्या संदर्भाने भारतीय रिझर्व्ह बँकेने जे वेगवेगळे रूल्स अँड रेग्युलेशन्स तयार केलेले आहेत, तसे जिओ कॉइनच्या संदर्भामध्ये नेमकं भारतीय रिझर्व्ह बँक काय रूल्स अँड रेग्युलेशन्स अस्तित्वात आणते याचा विचार करणे किंवा त्याचा अभ्यास करणे खूप महत्त्वाची बाब ठरणार आहे. म्हणजे जेव्हा जिओ कॉइन अस्तित्वात येईल त्यावेळेला भारतीय रिझर्व्ह बँकेचे रूल्स अँड रेग्युलेशन्स काय असतील याचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. अन्यथा आपली गुंतवणूक किती प्रमाणामध्ये सुरक्षित असेल किंवा नसेल याबद्दल आपण निश्चितपणे सांगू शकत नाही. कारण जरीही कितीही मोठ्या प्रमाणामध्ये परतावा आपल्याला मिळणारा असेल परंतु त्या बाबतीमध्ये सुरक्षितता देखील असणं तेवढंच गरजेचं आहे. अन्यथा आपण तो पैसा व्यवस्थितरित्या त्याचा वापर आपण करू शकत नाही. म्हणून जिओ कॉइनमध्ये गुंतवणूक करणं सध्या तरी सुरक्षित आहे की असुरक्षित आहे, योग्य आहे की अयोग्य आहे हे आपल्याला आजच्या घडीला मात्र निश्चितपणे सांगता येणं शक्य नाही. परंतु आपण जेव्हा जिओ कॉइन लॉन्च होईल आणि त्यावेळेला भारतीय अर्थव्यवस्थेचे आणि भारतीय रिझर्व्ह बँकेचे रूल्स काय असतील यावरती लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे आणि त्याचा अभ्याससुद्धा करणं खूप गरजेचं आहे. आणि अशा अभ्यासाअंती बिटकॉइन आणि जिओ कॉइन या दोन्ही आभासी चलनांची तुलना करून आपण निर्णय मात्र नक्की घेऊ शकतो आणि असा साधक बाधक विचार करून आपण निर्णय घ्यायला हवा आणि तेव्हा आपण मात्र नक्कीच गुंतवणूक करू शकतो. परंतु तोपर्यंत मात्र आपण त्याचा अभ्यास करणं, नियम समजून घेणं उचित ठरेल. आणि जर जेव्हा भारतीय बाजारामध्ये जिओ कॉइन हे आभासी चलन अस्तित्वात येईल ते मात्र भारतीय अर्थव्यवस्थेसाठी निश्चितच लाभदायक ठरणार आहे मित्रांनो. कारण ज्याप्रमाणे बिटकॉइनमध्ये मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक जगभरामध्ये करण्यात येते तशाच प्रकारची गुंतवणूक जर जिओ कॉइनमध्ये जगभरामधून करण्यात आली तर नक्कीच भारतीय अर्थव्यवस्थेला या जिओ कॉइनचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून चला तर आपण सर्वजण वाट बघूयात आणि जिओ कॉइन लॉन्च झाल्याच्या नंतर त्यावेळेला भारतीय रिझर्व्ह बँक काय रूल्स अँड रेग्युलेशन्स <clears throat> तयार करते त्याचा आपण सविस्तर अभ्यास करावा. गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये आपण कोणाला करा किंवा नका करू अशा प्रकारचा सल्ला आपण मात्र देत नाही, परंतु गुंतवणूक करत असताना काय विचार करायला पाहिजे किंवा कुठल्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत याबद्दलचं विवेचन आपण या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. नक्कीच आपण या विवेचनाचा समजून घेऊन अर्थ लावताल आणि जिओ कॉइन लॉन्च झाल्याच्या नंतर त्यामध्ये गुंतवणूक करायची किंवा न करायची हे भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नियम आणि अटीनुसार ठरवाल अशी अपेक्षा करूयात तुम्हाला गुंतवणुकीसाठी. त्याचप्रमाणे इतर म्युच्युअल फंड असतील, share market असेल, त्यामधील सर्व गुंतवणुकीसाठी आणि आपल्या आर्थिक भरभराटीसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय Bharat. Be happy and be positive.